झारखंड राज्यातील रांचीपासून 150 किलोमीटरवर गुमला जिल्ह्यात एका पर्वतावर टांगीधाम असून येथे परशुराम यांचे परशुअस्त्र असल्याची माहिती मिळते. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार एका लोहराने परशुरामाचे हे अस्त्र चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु थोड्याच दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. या ठिकाणी उघड्यावर असलेल्या परशुला आजपर्यंत गंज लागलेला नाही. या अस्त्राला गंज लागत नाही हे समजल्यावर या भागात राहणाऱ्या लोहार समुदायातील काही लोकांनी parashu घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. जमिनीतून parashu काढण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्यामुळे यांनी परशुचा वरील भाग कापला, परंतु तो भागही ते लोक घेऊन जाऊ शकले नाहीत. स्थानिक लोकांनी या घटनेचं महत्त्व लक्षात घेऊन त्या ठिकाणीच कापलेला parashu स्थापित केला. या parashu अस्त्राला तोडण्याची शिक्षा येथील लोहार समुदायातील लोकांना भोगावी लागत आहे. अनेक पिढ्या होऊन गेल्या तरी या समुदायातील व्यक्ती टांगीनाथ धाम आणि जवळपासच्या गावात राहू शकत नाहीत. असे सांगितले जाते की त्या घटनेनंतर या भागात राहणाऱ्या लोहार समुदायाच्या लोकांचा एक एक करून मृत्यू होऊ लागला. भीतीमुळे या लोकांनी हा भाग सोडला आणि येथे येण्याचा ते विचारही ते करत नाहीत. दंतकथेनुसार स्वतः भगवान परशुराम यांनी या ठिकाणी जमिनीत parashu अस्त्र पुरले होते. पौराणिक कथेनुसार लाखो वर्षांपूर्वी भगवान परशुराम यांचा टांगीनाथ धामाशी काय संबंध असू शकतो हा संशोधनाचा विषय आहे, परंतु येथे त्यांच्या आगमनाची एक रोचक कथा सांगितली जाते. त्रेतायुगात जनकपूर येथे स्वयंवरामध्ये महादेवाचे धनुष्य तोडल्यानंतर श्रीराम आणि देवी सीतेचे लग्न झाले. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण, देवी सीता अयोध्येकडे निघाले. रस्त्यामध्ये भगवान विष्णूचाच एक अवतार मानले जाणारे परशुराम यांनी त्यांना अडवले. श्रीरामांनी महादेवाचे धनुष्य तोडल्यामुळे ते क्रोधित होते, कारण महादेव परशुराम यांचे गुरु होते. परशुराम हे श्रीरामाला खूप बोलले, परंतु श्रीराम मौन राहिले. हे पाहून लक्ष्मणाला खूप राग आला. त्यांनी परशुरामासोबत खूप वाद घातला आणि या दरम्यान परशुरामांना समजले की श्रीरामही त्यांच्याप्रमाणेच भगवान विष्णूचा अवतार आहेत. त्यानंतर परशुरामांनी याचे प्रायश्चित्त करण्यासाठी एका घनदाट जंगलात पर्वतावर गेले. त्या ठिकाणी त्यांनी parashu अस्त्र पुरले आणि बाजूला बसून तप केले. गुमला येथील लोक पिढ्यांपासून ही दंतकथा ऐकत आले आहेत की परशुराम यांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते ठिकाण टांगीनाथ धामच आहे. या ठिकाणी परशुराम यांचे पदचिन्ह आहे. PCMC news report.